शरद पवारांच्या पक्षाचं नाव ठरलं राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार असं नव्या पक्षाचं नाव. केंद्रीय निवडणूक आयोगाचा निर्णय. तर वटवृक्ष चिन्हासाठी शरद पवार गट आग्रही असल्याची माहिती. शरद पवारांची राजकीय हत्या करण्याचा डाव, जितेंद्र आव्हाडांचा हल्लाबोल. तर ठाण्यातल्या गोळीबारावर आव्हाड का बोलत नाहीत, मुश्रीफांचा सवाल. देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे यांची गुप्त भेट, राज्यसभा निवडणुकीबाबत चर्चा झाल्याची सूत्रांची साम टीव्हीला माहिती. मनसे नेत्यांनी फडणवीसांना भेटून युतीचा प्रस्ताव दिल्याची माहिती. युतीचा निर्णय राज ठाकरे घेतील, संदीप देशपांडेंची प्रतिक्रिया. तर मनसेसोबत आल्यास स्वागत, नितेश राणेंचं वक्तव्य. शिवसेनेला आणखी पैसे न दिल्यानं माझं मंत्रिपद हुकलं, केसरकरांचा उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप. मंत्रिपदासाठी शिवसेनेला एक कोटी रुपये दिल्याचा पुरावा असल्याचाही दावा. पंडित नेहरूंचा आरक्षणाला विरोध होता. एस टी, एस सी आणि ओबीसींचं आरक्षणाचं काँग्रेस जन्मजात आरक्षणाचा विरोधी. राज्यसभेतून मोदींचा काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल. अजित पवारांच्या आवाहनानंतर निवासी डॉक्टरांचा संप तुर्तास मागे. दहा दिवसात मागण्या मान्य न झाल्यास पुढची भूमिका जाहीर करणार, निवासी डॉक्टरांचा पुन्हा इशारा.